नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम laxmichya paulanni या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता कला ही अद्वैतला सांगत असते की हे बघ, प्रश्न हा तो गुन्हेगाराचा नाही तर प्रश्न हा अस्तित्वाचा आहे. अद्वैत चांदेकरला अटक झाली होती ही लक्षात, त्यामुळे किती काही झाली तरी प्रश्न माझ्या नवऱ्याचा आहे, मी गप्प नाही बसणार. तेव्हा लगेच आता अद्वैत म्हणतो की हे बघ, मला हे सर्व पटते, परंतु मी राहुलच्या मागे नाही लागणार. तेव्हा आता लगेच कला म्हणते की बरं ठीक आहे, तू सध्या कोणताही शोध घेऊ नकोस, मी या सगळ्याचा शोध घेते, परंतु हे सर्व करत असताना तू माझ्या सोबत तर असशील ना, सगळं काही अगदी मी क्लिअर करते. तेव्हा आता अद्वैत विचारतो की हे सगळं तुला कसं क्लिअर होणार आहे? कला विचार करते आणि तेवढ्यात तिच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो. ती लगेच आता अद्वैतला म्हणते की चांदेकर हे बघ, अरे राहुलच्या गाडीवर जो कोणी ड्रायव्हर आहे आपण त्याला सर्व काही चौकशी करूयात. जर राहुल आता श्रीनाथ ज्वेलर्स मध्ये गेला असेल तर तो तेथे नक्की गाडी घेऊनच गेला असेल आणि शेवटी जे काही आहे तेच आता खरं होऊन जाईल. तर अद्वैतला आता कलाचं हे म्हणणं पटते. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो की चल, म्हणून ते घाईने आता दोघेही तिकडे निघून जातात. त्यानंतर आता इकडे आणि रोहिणी मात्र आतमध्ये काय बोलत आहे हे नैना मात्र अगदी कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करते, परंतु रोहिणीच्या मात्र हे सर्व काही लक्षात येते. रोहिणी आता घाईने दरवाजा उघडते. दरवाजा उघडल्यानंतर नैना तर घाबरते. घाबरल्यानंतर आता रोहिणी नैनावर खूपच चिडते. नैनाला म्हणते की काय ग, मूर्ख आहे का तू, स्वतःच्या रूमला कान देऊन कोणी ऐकण्याचा प्रयत्न करतात का, आणि जाते की नाही? रागाने तिला कॉफी आणण्यासाठी सांगते. तेव्हा आता नैना ते ते मिमी करत असते. तेव्हा नैना आता कॉफी आणायला जाते. रोहिणी परत आत येते आणि दरवाजा लावून घेत आता ती राहुलला विचारते की आता सांग की नक्की सविस्तर काय झालेले आहे ते. तेव्हा आता राहुल सगळं काही सांगायला सुरुवात करतो की हे बघ मॉम, जेव्हा मी आता गौरवला श्रीनाथ ज्वेलर्स मध्ये भेटायला गेलो होतो तेव्हा आता तेथे जो काही घडलेला प्रकार आहे तो सगळं काही राहुल आता रोहिणीला सांगत असतो की तेथे कला आणि अद्वैत हे दोघेही वेश बदलून आले होते आणि जे काही डिझाईन्स आहे तर ते डिझाईन्स त्यांनी पकडल्यात आणि गौरवला त्यांनी जाब विचारला की ही डिझाईन्स तुझ्यापर्यंत पोहोचलीच कशी. तेव्हा आता कला म्हटलेली असते की हे अगोदर सुद्धा श्रीनाथ ज्वेलर्सने आमचे डिझाईन चोरले होते, यावेळी सुद्धा शेवटी त्यांनी तेच केलं. आता हे जे काही घडलेला प्रकार आहे श्रीनाथ ज्वेलर्स मध्ये पोलीस आले, जे काही झाले सगळं काही आता रोहिणीला जेव्हा सांगितले जाते, रोहिणीच्या तर आता पायाखालची जमीन सरकते. आता हे सर्व ऐकून रोहिणी रागाने म्हणते की अरे ते दोघं श्रीनाथ ज्वेलर्स पर्यंत पोहोचले, मग तुझ्यापर्यंत पोहोचायला त्यांना वेळ नाही लागणार. मला तर वाटलं होतं की तू जरा अक्कल वापरायला सुरुवात केली, परंतु नाही, तुला तर अकलेचा भाग नाही, कारण जे काही मी तुला समजत होते शेवटी तू तसाच निघाला आणि माती खाल्ली. त्यानंतर आता कला आणि अद्वैत घाईने राहुलच्या जे काही गाडीचा ड्रायव्हर आहे सानवी काका त्यांच्याकडे येतात अद्वैत आता त्यांना विचारतो की सानवी काका, आज राहुल कुठे गेला होता का? तेव्हा आता अद्वैतला पाहून लगेच ते साळवी काका म्हणतात, अद्वैत सर तुम्ही? आता मात्र राहुल साहेब तर घरीच आहेत. तेव्हा आता अद्वैत विचारतो की आज तुम्ही कुठे जाऊन आलात का? तेव्हा साळवी काका म्हणतात की आज. अद्वैत म्हणतो की हो, आजच्या दिवसात तुम्ही कुठे जाऊन आलात का घरी? त्यानंतर आता इकडे रोहिणी मात्र राहुलला म्हणत असते की एक ना एक दिवस ती कला आहे ना, ती आपल्याला नक्की या घराच्या बाहेरचा रस्ता दाखवेल, म्हणजे तीच आता आपल्याला या घराच्या बाहेर काढेल. शेवटी काही झाले तरी ती तुला नक्की शोधून काढेल. त्यावर आता राहुल म्हणतो की हो मम्मा, मला सगळं काही तुझं पटतं. तेव्हा आता रोहिणी म्हणते की अरे मूर्ख मुला, हे सगळं काही कशामुळे होते हे तुला पटते का? तेव्हा आता राहुल आता इतका घाबरलेला असतो आणि रोहिणी मात्र त्याच्या गालगुच्छ धरते आणि त्याला अगदी मूर्खात ठरवते. राहुल आता घाबरत म्हणत असतो की मम्मा, अगं सगळा प्लॅन मी इतका परफेक्ट केला होता, परंतु कुणास ठाऊक ते कसे तिथपर्यंत पोहोचले. तेव्हा आता रोहिणी त्याच्या पाठीत सुद्धा मारते आणि काय बोलतोस, परफेक्ट, याला परफेक्ट म्हणतात, असं परफेक्ट असतं का? आणि जोराने त्याला मारते. अरे नुसते शब्द शब्द, मी तुला एकदा सांगत होते तरी सुद्धा तू मी जे काही सांगते त्याचा विचार केला नाही. माझा जो काही आता सांगण्याचा उद्देश होता तर तू फेटाळलास. तेव्हा तुझ्याकडे जितका कॉन्फिडन्स होता आता कुठे गेला तुझा तो कॉन्फिडन्स? बोल ना, अरे कुठे गेला तो कॉन्फिडन्स? त्यावर आता इकडे जे काही आता राहुलचे ड्रायव्हर आहे तर ते कला आणि अद्वैतला सांगतात की साहेब मला सकाळी म्हणाले होते. कला विचारते की काय म्हणाले होते, कुठे जायचं होतं का? तेव्हा आता हे ड्रायव्हर काका म्हणतात की हो, कधी कधी जिकडे जायचं असेल तर त्याच्या आदल्या दिवशीच ते मला सांगत असतात की दुसऱ्या दिवशी कुठे जायचे आहे ते. तर कला विचारते की मग त्यांनी तसं सांगितलं होतं का, उद्या कुठे जायचं आहे का? तेव्हा आता ते ड्रायव्हर काका म्हणतात की नाही, ते तर आता मला असं म्हणाले की उद्या सांगतो कुठे जायचं आहे ते, आणि आज मात्र आले होते परंतु ते स्वतःच गेले म्हणून. आणि आता तर मात्र नेहमी हेच व्हायला लागलेले आहे, ते स्वतःच गाडी घेऊन बाहेर निघून जातात. तेव्हा आता अद्वैत विचारतो की ते कुठे जातात, काय करतात, हे काही तुम्हाला सांगत नसतात का? तेव्हा आता साळवी काका म्हणतात की हो ना अद्वैत साहेब, अहो खरंच मी खरंच सांगतो तुम्हाला, याबद्दल खरंच ते मला काही सध्या सांगत नसतात. त्यावर आता अद्वैत म्हणतो की ठीक आहे आणि कलाकडे बघतो. तर इकडे रोहिणी मात्र आता राहुलला म्हणत असते की तू कुठे जातो, काय करतोस, हे सगळ्या काही बाबतीत तू राहुल सावध राहा. ती जर कला आता एखाद्या गोष्टीच्या अगदी पिछा धरून मागे लागलीस तर त्या गोष्टीचा ती अगदी पिछा पाडल्याशिवाय अगदी तिच्या मागेच असते. तिला जर थोडंसं जरी तुझ्या विरुद्ध काहीतरी संशय आला की यामध्ये काहीतरी नक्की काळबेरं आहे तर ती तुझा साथ अगदी पिछा नाही सोडणार. त्यामुळे इथून पुढे मात्र तुला खूप काळजी घ्यावी लागेल. तिला एखादी गोष्ट अशी असेल ना, तिला जर ती कळाली तर ती खणत बसण्याची तिला सवय आहे. तर इकडे अद्वैत सुद्धा आता कलाला तेच बोलतो की तुला एखादी गोष्ट आहे ना जर कळाली तर ती खणत बसण्याची तुला सवयच आहे, परंतु हे बघ तू मला सांगतेस त्याचप्रमाणे आपण सर्व काही गोष्टी करतोय, परंतु तरी सुद्धा अगं आपल्या हाती काही लागत नाही याचा जरा विचार कर. आणि कशाला आता तू राहुलच्या मागे इतके हातपाय धुवून लागतेस. त्यावर आता इकडे राहुल सुद्धा रोहिणीला म्हणतो की हो ना मम्मा, तू अगदी बरोबर बोलते, पण एक गोष्ट लक्षात घे की मी सुद्धा मी आहे. परंतु हे बघ मम्मा, मी तुला अगदी खात्री देतो की त्या कलाने कितीही प्रयत्न करून ती आमच्या हाती जरी मागे लागली हातपाय धुवून तरी सुद्धा तिला काही आमच्या बाबतीत नाही सापडणार. तिला कशाचाही सुगावा लागून देणार नाही, ना या केस संदर्भात काही गोष्टी आणि ना काही पुरावा. ती कला खरे आहे ना जीवाच्या आकांताने हे सगळे काही पुरावे शोधण्याचा प्रयत्न करते. करून दे तिला जे काही करायचं असेल ते सर्व करून दे. शेवटी तिच्या हातामध्ये कोणताही पुरावा नाही लागणार. शेवटी ह्या सगळ्याला ती कंटाळेल आणि ह्या सगळ्याचा पाठपुरावा ती सोडून देईल. मम्मा हे बघ, तू माझ्यावर विश्वास ठेव, असं काही होणार नाही म्हणून. त्यानंतर आता इकडे कलाही आता अद्वैतने तिला सांगितले तरी सुद्धा ती म्हणते की हे बघ, किती काही झाले तरी शेवटी मी पुरावे शोधत राहणार म्हणजे राहणार. जिथपर्यंत मला शंका येत आहे तिथपर्यंत त्या शंकेच्या मुळापर्यंत जाण्याचा मी प्रयत्न करत राहणार म्हणजे राहणारच. आणि मला नक्की खात्री आहे की एक ना एक दिवस माझे हे जे काही प्रयत्न आहे ना तर त्याला अंबाबाई नक्की साथ देईल म्हणून. त्यानंतर आता इकडे कला रूम मध्ये असते, ती केसांची वेणी घालत असते, परंतु आता जेथे श्रीनाथ ज्वेलर्स मध्ये जे काही घडलेले आहे ते सर्व तिला आठवत असतात. आणि राहुलच्या मोबाईलवर जो काही नाश्ता करताना जीपी नावाचा जो काही फोन आलेला असतो तो सुद्धा तिला आठवतो. या सगळ्यावरून तिला आता पूर्ण खात्री पडते की यामागे आता नक्की राहुलच आहे, कारण आता गौरवच्या कॅबिनमध्ये सुद्धा आपण त्याला बघितलं होतं. त्यामुळे आता हा सर्व काही विचार करताना तिला मात्र वेणी काही व्यवस्थित घालता येत नसते, ती खूप वैतागते आणि सारखं तिचं आता अगदी टेन्शन मध्ये सुरूच असतं. तेव्हा अद्वैत तिथेच असतो. अद्वैत आता तिच्यावर रागवतो आणि म्हणतो की काय काय चाललं खरे तुझं, पिचक पिचक सारखं काय करते तू? अगं मगासपासून मी तुझ्याकडे बघत आहे की 1760 वेळेस तू वेणी सोडते काय घालते काय, आणि हे सर्व बघून मला खरंच खूप इरिटेटेड होतंय. आणि हे बघ, एकतर तुला घालायची असेल वेणी तर शांतपणे घाल, नाहीतर घालू नकोस, परंतु मला मात्र शांतपणे आता वेणी घालून देस. आता कला म्हणते की अरे तू कशाला चिडतोस, आता चिडचिड तर माझी होते, अरे मी काहीतरी वेगळा विचार करते त्यामुळे माझं काही लक्ष लागत नाही. आणि हे बघ, वेणी घालताना मात्र लक्ष असावं लागतं, कारण ते एक तंत्र आहे. तर लगेच आता अद्वैत म्हणतो की काही पण बोलते. त्यावर आता कला म्हणते की अरे काही नाही, खरंच सांगते मी तुला, अरे केसांचे 3 भाग करावे लागतात, ते आता एकमेकात चांगले गुंफावे लागतात आणि त्याचा असा पेळ तयार होतो आणि ते असे पेळ घालत घालत त्याची वेणी तयार होते. तेव्हा आता अद्वैत विचारतो की काय होतं, तर कला म्हणते की तसंही मी तुला का सांगते, कारण तुला वेणी वगैरे काही घालता येणार नाही. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की हे बघ, तू मला काही चॅलेंज करू नको, जर मी तुला वेणी घालून दाखवली तर लगेच आता कला म्हणते किती काही झालं ती वेणी जमणार नाही. तर अद्वैत लगेच आता तटकन उठतो आणि काय दे बरं इकडे, मी तुला वेणी घालूनच दाखवतो, तू मला काय म्हणतेस की वेणी मला नाही जमत. त्याला शेवटी तेथे बसायला लावतो आणि स्वतः तो वेणी आता घालायलाच घेतो. तेव्हा मात्र आता वेणी कशी घालायची आहे ते सगळं काही मात्र आता कलाही अद्वैतला सांगत असते. अद्वैतला म्हणत असते की 3 भाग असे गुंफायचे आणि एकमेकांच्या पिळ्यामध्ये पिळा घेऊन मात्र हे सर्व करायचं आहे. तेव्हा आता अद्वैत जसे आता कला सांगत आहे अगदी तसेच करून वेणी घालण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता अद्वैतला काही व्यवस्थित असे काही वेणी जमत नसते. अद्वैत म्हणतो की हे बघ कसं सांगते आणि काय हे किती कॉम्प्लिकेटेड आहे. तेव्हा आता कला म्हणते की मी तुला म्हटले होते की तुला नाही जमणार. तेव्हा आता लगेच राहून दे असं ती जेव्हा म्हणते तेव्हा अद्वैत म्हणतो की या जगामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही ती मला जमणार नाही म्हणून. तू मला एक काम कर, जशी टेक्निक आहे म्हणजे तू मला एकदा वेणी घालून दाखव आणि त्या टेक्निक प्रमाणे मी सर्व काही परत ती वेणी घालतो म्हणजे मला नक्की जमेल. तेव्हा आता कला ही अद्वैतला वेणी घालून दाखवत असते आणि अद्वैत पूर्णपणे लक्ष देऊन आता ही सर्व अपघत असतो आणि तो आता कलाने सांगितल्याप्रमाणे अगदी परफेक्ट अशी कलाची वेणी घालून देतो. कलाला असं वाटतं की आता अद्वैतला नाही जमणार, तो हे सर्व नाटक करतोय. परंतु आता जेव्हा तो वेणी घालतो तर कला म्हणते की हे बघ नाही जमणार, मी तुला एकदा सांगितले होते. परंतु आता अद्वैत हसतो. आता कला ही बघते की अद्वैतने तर अगदी परफेक्ट वेणी घातलेली सुद्धा आहे म्हणून ती आता खूप खुश होते. तेव्हा मात्र आता अद्वैत हसत असतो. कला आता घाईने आरशाजवळ जाते आणि बघत असते की अद्वैतने वेणी कशी घातली आणि कला म्हणते की चांदेकर अरे तुला तर वेणी घालायची जमली. तेव्हा लगेच आता ती पाहते आणि म्हणते की चांदेकर अरे थोडीशी चुकली. तेव्हा अद्वैत विचारतो की कुठे चुकली दाखव बरं. आता कला हसते आणि म्हणते की अरे कुठे नाही चुकली, छान जमली तुला वेणी घालण्यासाठी. म्हणून आता लगेच अद्वैत खुश होतो आणि कला सुद्धा खुश होऊन हसते. तेव्हा आता अद्वैत कलाच्या हातामध्ये हात देतो आणि thank you so much असं म्हणतो आणि हे कला अगं प्रयत्न केला तर सगळं काही जमतं. तेव्हा आता कलाचा हात अगदी अद्वैतच्या हातामध्येच असतो आणि ती अद्वैतला म्हणते की अद्वैत अरे हेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते, प्रयत्न केलं की सगळं काही जमतं. मग अरे तू मला सुद्धा शोध घेण्याचा प्रयत्न करून दे, एकदा माझा ऐक. अरे तो शोध आहे तर तो कुणाच्याही विरोधात जात जरी असेल तरी सुद्धा शेवटी मी शोध घेत राहणारच. आणि तेवढ्यात आता अद्वैत तिचा हात जो काही आहे तो सोडतो आणि कलाला ठसका लागतो. अद्वैत घाईने लगेच म्हणतो की थांब मी पाणी देतो. कला म्हणते की नकोय, ठसका गेला असे म्हणते आणि जर पाणी लागले तर मी घेईलच. आणि तेवढ्यात आता कला परत तिच्या लक्षात येते की भांड्यामध्ये पाणी नाही, म्हणजे भांडच पाण्याचं तिने आणलेले नाही म्हणून. तेव्हा कला ही अद्वैतला म्हणते तर अद्वैत लगेच म्हणतो की अगं आता ठसका गेला सुद्धा म्हणते आणि परत आता पाण्याच्या भांडीची तुला का आठवण झाली? तेव्हा आता कला म्हणते की हे पग प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथे असायला हवी, नाहीतर मला झोप नाही येणार, त्यामुळे हे पग मी लगेच पाण्याचं भांड घेऊन येते. म्हणून कला आता उठून बाहेर आता किचन मध्ये येत असते आणि त्याच वेळेस आता गौरव हा राहुलशी फोनवर बोलत असतो आणि राहुल नेमकं आता तेथे खालीच असतो हॉलमध्ये. गौरव आता त्याच वेळेस राहुलला म्हणत असतो की हे जे काही होतंय ना ते खरंच खूप धोकादायक आहे, जर आपण यात अडकलो तर मात्र अवघड होईल. अरे हे सर्व काही करत असताना याचा अंदाज तू अगोदर घ्यायला हवा होता. तुला कित्येक वेळेस सांगितलं होतं की हे सर्व करताना मात्र जरा तू सावध राहा. कसं बसं करून मी त्या अद्वैत पासून आणि पोलिसांपासून मी स्वतःला आणि तुला वाचवले, परंतु एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, अरे त्यांच्या घरामध्ये तू राहतोस म्हणजे तोफेच्या तोंडाशी तू आहेस, त्यामुळे सर्वात जास्त काळजी ही तुला घ्यावी लागेल.
लगेच राहुल म्हणतो की हो, ते तर माझ्या लक्षात आलेलं आहे, परंतु या दोघांना मात्र गेल्या काही वर्षापासून अनेक मी सहन करतोय. ती कला आहे ना, ती कला तर तिच्या जर असं काही लक्षात आले तर ती मात्र कला आहे ना ती अगदी लगेच CID होते आणि लगेच आता या सगळ्या गोष्टीचा ती पाठपुरावा करण्यास सुरुवात करते. त्यातून काहीतरी मिळून मात्र ती समोरच्यासाठी खड्डा खाणून ठेवते. त्यामुळे हे बघ गौरव, आता यापुढे मात्र आपल्याला जास्त सावध राहावं लागेल. तेव्हा आता गौरव म्हणतो की हो, ते तर आहेच, परंतु आता पुढे जरी आपण हे सर्व करणार आहोत ते सर्व काही अगदी सावधगिरीने सर्व करावं लागेल. जे काही अंधारात तीर मारणं आहे ते बंद कर. आता आपल्याला आता आणखीनच काहीतरी प्रयत्न प्लॅन करायचे आहेत. मी तुला जे काही सांगितले ते सर्व काही तुला समजले का? तर राहुल म्हणतो की हो, आणि चल आता गुड नाईट. असं बोलून जेव्हा तो फोन ठेवतो तेव्हा कलाने सर्व काही त्याचं बोलणं ऐकून घेतलेलं असते. तेव्हा आता कलाही त्याच्याकडे बघत असते. आता कलाला बघून आता त्याला धक्काच बसतो, त्याच्या पायाखालची जमीन सरकते. घाबरलेला असतो. तर कला विचारते की काय रे, काय झाले, तू मला बघून इतका का घाबरलास? राहुल लगेच म्हणतो की घाबरलो आणि मी कुठे घाबरलो? तेव्हा आता लगेच कला म्हणते की काय, कुणाशी बोलत होता? तेव्हा राहुल म्हणतो की कुठे आणि काय, कधी बोलत होतो? तेव्हा कला म्हणते की आत्ता तू माझ्यासमोर फोनवर बोलत होता. राहुल अ आणि त म करत असतो आणि हे बघ फोनवर बोलत होतो मी, परंतु माझं बोलणं झालेलं आहे आणि मी माझ्या मित्राशी बोलत होतो आणि माझं बोलणं झालेलं आहे, चला तर मी झोपायला जातो. कला म्हणते की कोणता मित्र, कुणाशी बोलत होता? तेव्हा आता राहुल अगदी विषय टाळत असतो. तो म्हणतो की हे बघ अगं रात्र खूप झालेली आहे, चल आता मी झोपायला जातो. आणि गुड नाईट करून आता मुद्दाम तो लगेच तिथून घाईने निघून जातो. तेव्हा आता कलाही आता विचार करते की राहुल मित्राशी बोलत होता, परंतु इतक्या काळोखात आणि चोरासारखा असं खाली येऊन तो का बोलत असेल? आणि जर त्याला मित्रासोबत फोनवर बोलायचे होते तर त्याच्या खोलीमध्ये बसून सुद्धा बोलता आले असते, परंतु नाही. आता राहुलवर संशय तर मला येतोय, कुठेतरी नक्की पाणी मुरते हे खरं आहे असा विचार करत असताना कला मात्र आता पाण्याचा तांब्या भरून आता वर आता रूम मध्ये घेऊन येते. अद्वैत तिथेच असतो. कला मात्र आता पूर्णपणे विचारात अगदी बुडालेली असते. तेव्हा आता अद्वैत तिचा तो मूड बघतो आणि विचारतो की काय ग खरे, जाताना मात्र तू वेगळ्या मूडमध्ये होती, परंतु आता तर वेगळ्या मूडमध्ये आहे, नक्की काय झाले? तेव्हा आता कला म्हणते की हे बघ चांदेकर, मी तुला सांगितलं होतं आणि जर आता मी तुला सांगितले तर तू परत माझ्यावर चिडशील. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की हे बघ, मी का तुझ्यावर चिडू, मला काय होईल चिडण्यासाठी, परंतु मला सांग अगोदर की नक्की काय झाले, का तुझा मूड इतका बदलला? तेव्हा आता कला म्हणते की हे बघ, अरे अजूनपर्यंत सुद्धा माझ्या डोक्यामध्ये राहुलचाच अगदी विचार आहे, मला अजून सुद्धा त्याच्यावर संशय आहेच. तर आता अद्वैत म्हणतो की हे बघ, अगदी नावाप्रमाणे तू आहेस, प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःचं म्हणणं खरं करत असते आणि का तू त्याच्या मागे लागलीस? तर कला म्हणते की हे बघ, तू म्हणला होतास तू चिडणार नाही आणि आता लगेच टोमणे मारायला सुरुवात केली. तर अद्वैत म्हणतो की हे बघ, आता मला झोप आलेली आहे, मी झोपतोय.
आता अद्वैत झोपायला जातो तर कला विचार करते की आता मात्र मला दोन असे ध्येय आहे तर ते समोर आणायचे आहेत. एक म्हणजे राहुलचा खरा चेहरा मला आता समोर आणायचा आहे आणि अद्वैत चांदेकर यांचा त्याचा विश्वास मला अगोदर संपादन करायचा आहे. म्हणजे आता हे सर्व सिद्ध करून त्याचा विश्वास मला अगदी माझ्यावर असला पाहिजे, हे मला त्याला सिद्ध करून दाखवायचे आहे. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळ होते तर कलाही खूप छान तयार होऊन आता घरातील आवरासावर करत असते आणि तेवढ्यात आता अद्वैतचा फोन हा अगदी वाजत असतो. तर कला म्हणते की चांदेकर अरे तुझा फोन, तर अद्वैत धावत येतो, एक सेकंद कला, आणि तो कलाच्या हातातून फोन घेतो आणि माझा फोन आहे ना, आणि परत तो फोन खाली टेबलवर ठेवायला सांगतो आणि हा फोन मी उचलेल असं म्हणतो. तेव्हा आता कला फोन खाली ठेवते तर अद्वैत उचलतो. कला म्हणते की अरे तूच उचल, मी नाही उचलणार. तेव्हा मात्र आता हा कॉन्सिलरचा फोन असतो. कॉन्सिलर आता भाज्या विकत घेत असताना अद्वैतला फोन करतो आणि म्हणतो सुप्रभात चांदेकर. तेव्हा आता अद्वैत सुद्धा खुश होऊन गुड मॉर्निंग सर बोला असं म्हणतो. तेव्हा मात्र आता लगेच अद्वैत हा फोन स्पीकरवर टाकतो. तर आता कॉन्सिलर म्हणतो की एक महत्वाचा प्रश्न विचारण्यासाठी मी तुम्हाला फोन केलेला आहे. तेव्हा आता अद्वैत विचारतो की म्हणजे, तर आता कॉन्सिलर विचारतो की तुमची बायको तुमच्या जवळ आहे का? तेव्हा आता कलाही तेथेच असते. तर अद्वैत आता कॉन्सिलरला म्हणतो की हा प्रश्न तुम्हाला मला विचारायचा होता का? तेव्हा आता कॉन्सिलर म्हणतो की अहो मिस्टर चांदेकर, तुम्हाला काही समजते का? हा कसला प्रश्न असेल? अहो हा प्रश्न नाही, प्रश्न आहे ना तो एक उपप्रश्न आहे. हे बघा, जर तुमची बायको तिथे असेल तर तुम्ही फोन स्पीकरवर टाका, म्हणजे तुमची बायको सुद्धा ऐकेल. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की हो हो ती आहे, येथेच आहे. तर कला म्हणते की हो ऐकते मी सर, बोला काय बोलायचं आहे. तेव्हा मात्र आता कॉन्सलर अगदी विचारायला सुरुवात करतो की हे बघा, मी तुम्हाला जी काही काम करण्यासाठी सांगितली होती एकत्र, तेव्हा आता अशी कुठली कुठली काम तुम्ही एकत्र केलीत बरं? मग मला असं सांगू शकताल का मिस्टर चांदेकर, कोणती अशी काम तुम्ही एकत्र येऊन केलीत? त्यावर आता अद्वैत सांगायला सुरुवात करतो की आम्ही सगळ्यात अगोदर, तर लगेच कॉन्सलर पुढेच म्हणतो की हो हो वा वा, खरंच क्या बात है, व्हेरी गुड व्हेरी गुड, मस्त मस्त, वा वा. असे काही ऐकून न घेता तो हे सर्व बोलतोय. अद्वैत आणि कला हे आता ऐकून थक्कच होतात. आता आपण काही बोललो नाही तरी सुद्धा हे का वा वा करत असतील? आणि आता परत तिकडून आवाज येतो की पालक, मेथी, कांदे, आलं हे सर्व काही घेतले. आता जे बाजार तो करत असतो तर त्या आता ही भाजीपाल्यांची यादी असते. आणि परत तो आता अद्वैतलाच विचारतो की आलं कुठे भेटेल? तेव्हा आता अद्वैत म्हणतो की मनीष मार्केट. तर लगेच आता काउन्सिलर म्हणतो की हो सॉरी, हो चुकून झाले, कारण उलट्या बाजूने मी आता ही लिस्ट बघितली ना, त्यामुळे असं काहीतरी झाले असेल. परंतु हे सर्व काही राहून द्या, मला एक गोष्ट सांगा की तुम्हाला जो शोध लावायचा होता तो तुम्ही एकत्रपणे लावलात का? कला आणि अद्वैत दोघे एका सोबत नाही असं म्हणतात. तेव्हा आता कॉन्सलर विचारतो की काय बोलतात, म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत कोणत्याही शोधापर्यंत नाही गेलेत? तुम्ही तर मला सांगतात की तुम्ही भरपूर कामं एकत्र केली. तेव्हा आता कला म्हणते की अहो सर तसे नाही, घरातील अशी बरीचशी कामं आहेत तर ती आम्ही एकत्र मिळून केली. तेव्हा मात्र आता कौन्सिलर विचारतो की कुठली, तर लगेच आता अद्वैत म्हणतो की हे बघा, आम्ही एकत्र गाणी गायली, एकत्र गादी अंथरली, एकत्र चादर सुद्धा त्यावर घातली, एकत्र भाजी सुद्धा निवडली आणि दोघांनी मिळून दुधीची भाजी सुद्धा एकत्रच केली. दुधीची भाजी एकत्र असे हसून आता जेव्हा ते सांगतात आणि कौन्सिलर म्हणतो की काय एकत्र दुधीची भाजी बनवली आणि काय ही कोणती कामं तुम्ही केलीत, असं मोठं काहीतरी काम आहे एकत्र असं दणदणीत अगदी धक्क्यात व्हायला हवे. मला एक गोष्ट सांगा बरं, तुमच्या घरामध्ये माणसं किती आहेत? तर अद्वैत सांगतो की 10-15. तेव्हा आता कला म्हणते की हो, 11 माणसं आमच्या घरामध्ये राहतात आणि 6 नोकर. तेव्हा आता कौन्सिलर म्हणतो की म्हणजे अहो अच्छा, तुम्हाला तर भरपूर भाजी लागणार आहे. तर कला आणि अद्वैत आता बरोबर भाजी असं कौन्सिलरला म्हणतात. तर कौन्सिलर म्हणतो की हे बघा मिस्टर चांदेकर, एकत्र जाऊन भाजी आणण्याचं कुठे आमच्या नशिबात आहे बरं? तुम्ही असं करा की एकत्र जाऊन आणायची भाजी आणि ती सुद्धा ताजी ताजी, आणि आलं का तुमच्या लक्षामध्ये, चला ऑल the best. म्हणून आता तो फोन ठेवतो. तर अद्वैत म्हणतो की हे बघ, त्या कौन्सिलरच्या नादाला लागून काय काय एकत्र करावे लागते. तर कला म्हणते की काय काय एकत्र करावे लागते म्हणजे भाजी आणणं हे एक सिंपल काम आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की सिंपल आहे तर त्यासाठी कुठे 2 माणसं लागतात का? तेव्हा आता कला म्हणते की बरं ठीक आहे, तू एकटा जा, मी राहते घरी. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की अगं जेथे म्हणजे भाजी आणण्याचं फीड कधी मी केलेलं नाहीच, मग मला काय भाजी कोणती आणायची कशी आणायची कळणार, त्यामुळे तू सुद्धा माझ्या सोबतच चल. तेव्हा आता कला म्हणते की हे बघ, तुला माहिती होतं तरी सुद्धा कशाला आगाऊपणा करतोस आणि मी एकटा जातो असं काहीतरी तू बडबडलास होता आणि हा जो काही तुझा हट्टीपणा आहे ना तो मला नाही आवडत. तेव्हा आता कला त्याला आगाऊ बोलून बाजूला जाते. अद्वैत तिला अति आगाऊ असं म्हणतो आणि परत विचारतो की येतेस ना? त्यानंतर मात्र आता सर्वजण नाश्ता करायला घेतात आणि आता आबांना आठवण होते की अद्वैत कला, तर दोघेही आता बाहेर येतात आले आले असं म्हणून आणि आबांना तो सुप्रभात वगैरे करतो. तर कला ही रजनीशी गप्पा करत असते. तेव्हा आता आबा खुश होऊन म्हणतात की अद्वैता, अरे तुला असं खुश बघून मला खरंच खूप आवडलं. तेव्हा आता बाकी सर्वजण खुश होतात, परंतु रोहिणीचा चेहरा मात्र अगदी रागाने लाल असतो. तेव्हा कला ही रजनीला विचारते की रजनी मॅडम, अहो मला कोणती भाजी आणायची आहे, कांदे बटाटे वगैरे किती आणायचे आहे याची जरा यादी देताल का? तेव्हा आता नैना आणि राहुल हे दोघेही सोबतच कॉफी घेत असतात. आता कला असं म्हटल्यानंतर सर्वजण आता कलाकडे एकटक बघत असतात. कला सांगत असते की ब्रेकफास्ट केल्यानंतर मी आणि आता चांदेकर मार्केटमध्ये भाजी आणण्यासाठी जातोय. तेव्हा आता कला आणि अद्वैत हे दोघे एकत्र भाजी आणायला जाणार हे आबांना माहिती झाल्यानंतर आबा म्हणतात की म्हणून तुम्ही दोघं इतके खुश आहे. तर त्यावर आता अद्वैत म्हणतो की नाही आबा, अहो कौन्सिलर आहे ना, त्यांनी आम्हाला हा टास्क दिलेला आहे. तेव्हा आता लगेच आबा म्हणतात की अरे अप्रतिम, दोघांनी एकत्र असं भाजी आणायला जाणं हे खरंच काही वेगळंच सुख नाही, अगदी छान वाटतं. आणि येथील जे काही घरातील काम आहे तर ती नंतर होतच राहतील. आणि तेवढ्यात रजनी आता यादी करते आणि कलाला म्हणते की हो, येथील सगळं काही काम मी करते, तोपर्यंत तुम्ही दोघं नाश्ता करून घ्या आणि निघा. आणि यादी आता कलाच्या हातात देते. तेव्हा आता अद्वैत आणि कला असे एकत्र भाजी आणायला निघल्यात म्हणून आबांना आता त्यांच्या आजीची आठवण होते. आबा लगेच आता सगळ्यांना म्हणतात की आता यांच्यावरून मी तुम्हाला एक सिक्रेट सांगतो की आता अद्वैतची आजी होती ना, तर आम्ही दोघं सुद्धा असेच आता सोबतच भाजी आणण्यासाठी जात होतो. अद्वैतच्या आजीला मात्र भाजी आणण्याची खूप अशी आवड होती आणि जाताना मात्र ती सुद्धा मला सोबतच घेऊन जायची. आणि आता सर्वांना हसू येते. तर आबा पुढे म्हणतात की तेव्हा कुठे माझ्या लक्षात आले की भाजी मंडईतून भाजी आणणं हे एक काम नाही तर हा एक छंद आहे. भाजी मंडईत गेल्यानंतर आता त्या सर्व भाज्यांचा रंग, आकार हे सगळं काही बघून अगदी मन असं प्रसन्न होते आणि त्यांचा तो ढिगारा जो काही आता रंग रूप आहे ते सगळं काही आता बघून अगदी तो रंग आणि रूप आहे तर ते प्रेमाच्या नात्याला सुद्धा मिळतो. आणि एकदा की भाजी आमची खरेदी करून झाल्यानंतर मी त्याच्या आजीला आता एक मोगऱ्याचा गजरा द्यायचो. तेव्हा आता हे सर्व ऐकून सर्वजण खुश होऊन ऐकत असतात. आणि चौकामध्ये एक टपरी असायची तर त्यावर मस्त चहा आणि भजी खायचो आणि चहा प्यायचो आणि मस्त घरी यायचो. आणि तेवढ्यात आता हे सर्व ऐकून आता लगेच अनामिका ही अगदी सोहमला काहीतरी वाढायचं नाटक करून येते आणि म्हणते की हे बघ, इतकं जे काही प्रेम आहे तर ते दोघांच्या नशिबात असायला अद्वैत आणि कला आणि सुखाचा संसार होण्यासाठी तसं नशीब त्यांच्यासारखं असायला हवं असतं. आता श्रीकांत अनामिकाकडे बघत असतो. आता श्रीकांत त्यांच्या दोघांकडे बघून मनात म्हणतो की ही मात्र तिच्या मनातील बोलते, परंतु हा मात्र शुंभासारखा काय इतका गप्प बसत असेल. याचे लग्न झाले तरी सुद्धा अजून याला अक्कल काही येत नाही, त्यामुळे किती काही झाले तरी आता सोहम बरोबर मला बोलावं तर लागेलच असे आता श्रीकांत काका ठरवतात. तर आता बाकी सर्वजण हसत असतात. आबा आता असं म्हटल्यानंतर अद्वैत म्हणतो की काय खरंच तुम्ही आबा खूप रोमॅन्टिक होता बरं का, कारण आजीसाठी गजरा काय घेत होता, खरंच मानलं पाहिजे. तेव्हा आता अद्वैत इतका खुश असताना बघून राहुल म्हणतो की हा इतका का असा वागतो, आपण त्याला इतका गोळ्या देतोय तरी सुद्धा त्याला फक्त एकदाच ऑफिसमध्ये पॅनिक अटॅक आला होता, बाकी तर काहीच इफेक्ट त्यावर होत नाही, मग आता त्याच्यावर काही गोळ्यांचा फरक पडत नाही का? आता कला मात्र राहुल आणि नैना एकमेकांशी जे काही बोलत आहे तर ते ऐकण्याचा प्रयत्न करते. कला आता त्यांच्याकडे बघत मनात म्हणते की नक्की ह्या दोघांचं काय सुरू आहे, काय आता दोघांमध्ये विचारविनिमय सुरू असेल. तेव्हा राहुल आता नैनाला म्हणतो की आता मात्र तू काहीच करू नको. तेव्हा नैना विचारते की का, तर आता राहुल म्हणतो की ती कला तेथे आहे, त्यामध्ये आता तू त्याच्या कपात गोळ्या टाकू नकोस. आणि आता सर्वजण नाश्ता करत असताना राहुलला मात्र एक फोन येतो. राहुल आता गोंधळून जातो आणि आता नैना म्हणते की अरे फोन येतो. सर्वजण आता राहुलकडे बघत असतात. राहुल उठतो आणि थोडासा बाजूला होतो आणि फोन घेतोय. कलाही त्याच्याकडे आता बारकाईने बघत असते. कलाला आता त्याचा संशय येतोच. आणि मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता गौरव आणि सोहम एका माणसाला पैसे देतात आणि जरीही आता आमच्यावर हे आले, चांदेकरला आमच्यावर संशय आला तर इतके पैसे देऊन हे प्रकरण आहे तर ते आम्ही तुमच्यावर सोपवतो, नाहीतर हा आमचा ऍडव्हान्स समजा. तेव्हा आता तो माणूस म्हणत असतो की इतकं मोठं काम त्याची रिस्क मी नाही घेऊ शकत. जे काही वेंडर आहे तर तो मात्र गौरव आणि राहुलशी बोलत असताना गाडीतून जेव्हा खाली उतरतो तर अद्वैतचे लक्ष जाते. अद्वैत लगेच आता कलाला म्हणतो की तू त्या वेंडरला शोधते ना, तो बघ, म्हणून तो तिकडे बोट दाखवतो. तेव्हा आता वेंडर हा घाबरूनच बघत असतो, परंतु कलाला मात्र तेथे गौरव आणि राहुल सुद्धा दिसतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं काय नाही हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.